तर बऱ्याच वेळेला फ्रेंड्स अशा प्रकारचे जे ब्लाउज आहेत बघू शकता तुम्ही, बॅक साईडने उचलतात, हात वर केल्यानंतर, हात खाली केल्यानंतर किंवा काहीतरी आपण काम करत असतो तर त्यावेळी जे आहे ब्लाउज वरती खेचल्यासारखा होतो किंवा ब्लाउज पाठीमागून उचलल्यासारखा होतो. तर असं का होतं? तर बऱ्याच वेळेला आपण जे कस्टमरचे ब्लाउज येतात मापाला तर ते त्यांना आपण पहिल्यांदा घालून बघायला सांगायचे आहेत आणि त्यानंतरच मग आपण त्यांचं जे ब्लाउज स्टिच करणार आहे तर ते करायचं आहे. आता हे ब्लाउज माझ्याकडे मापाला आलं होतं, कस्टमरचं होतं हे ब्लाउज आणि त्यांची साईज आणि माझी साईज एकच होती. सो मी हे ब्लाउज जे आहे घालून बघितलेलं आहे आणि त्यांचं असं म्हणणं होतं की हे जे ब्लाउज आहे तर ते पाठीमागून उचलतं. आता आपण पहिल्यांदा ही जी उंची जी आहे तर ती चेक करणार आहोत की या ब्लाऊजची जी उंची आहे तर ती किती ठेवलेली आहे आणि किती ठेवायला पाहिजे, तर ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्हाला पूर्ण उंचीचा जर चार्ट पाहिजे असेल की किती साईजला किती उंची ठेवायची आहे तर तो सुद्धा मी तुम्हाला तयार करून देईन. आता इथं बघू शकता जी आपली छाती आहे तर ती साडेनऊ इंच आहे, म्हणजे अडतीस साईजचा हा ब्लाऊज जो आहे तर तो स्टिच केलेला आहे आणि हा कस्टमरने मला मापासाठी ब्लाऊज जो आहे दिलेला होता. आता या ब्लाऊजची तुम्ही उंची बघू शकता, इथं साडे तेरा इंच उंची आलेली आहे, जी की आपल्याला चौदा साडे चौदा अडतीस साईजसाठी ब्लाऊजची उंची जी आहे तर ती हवी असते आणि ही जी उंची आहे तर ती कमी आहे. आता हे झालं उंचीचं. तर टक्स पण बघू शकता, जर तुम्ही टक्स जर तिरके मारले असतील बॅक साईडचे किंवा टक्स व्यवस्थित मारले नसतील बॅक साईडचे तरीसुद्धा बॅक साईडने जे आहे ब्लाऊज खेचल्यासारखा होतो किंवा ब्लाऊज वरती उचलल्यासारखा होतो. त्यामुळे आपल्याला ब्लाऊजची उंची पहिल्यांदा व्यवस्थित आणि प्रॉपर ठेवायची आहे. जितकी साईज आहे, छातीचं माप आहे त्यानुसार तुम्ही ब्लाऊजची जी उंची आहे तर ती ठेवायची आहे. व्यवस्थित टक्स मारायचे आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं जे आहे तर ते फिटिंग आहे ब्लाऊजचं. जर तुमचं ब्लाऊजचं व्यवस्थित फिटिंग नसेल तर ब्लाऊज तुम्हाला कधीच चांगला बसणार नाही. सो तुम्ही लक्ष जे आहे जास्त फिटिंगवरती द्यायचं आहे. समजा तर तुम्ही ब्लाऊजची उंची जास्त ठेवलेली आहे, टक्स वगैरे व्यवस्थित मारलेले आहेत, फिनिशिंग ब्लाऊजचं अगदी व्यवस्थित आहे आणि जर तुम्ही फिटिंगच ब्लाऊज व्यवस्थित नाही केला किंवा त्या अंगामध्ये जर ब्लाऊज लूज असेल तरीही ब्लाऊज सगळीकडने गोळा होणार किंवा पाठीमागच्या साईडनं तर ते उचलणार किंवा खेचल्यासारखं होणार. सो सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपण ब्लाऊजची पूर्ण उंची जी आहे तर ती जास्त ठेवायची आहे, म्हणजे छान साईजनुसार तुम्ही व्यवस्थित उंची ठेवायची आहे. त्याच्यानंतर जे टक्स आहेत अगदी व्यवस्थित असे असे स्ट्रेट घ्यायचे आहेत आपल्याला. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे आहे कमरेमध्ये आपल्याला जे ब्लाऊज आहे व्यवस्थित फिटिंग करायचं आहे. आता बऱ्याच वेळेला माझे जे कस्टमर असतात तर ते मी त्यांना ब्लाऊज घालून बघायला सांगत, सांगत असतो आणि ते ज्यावेळी ब्लाऊज घालतात तर कधी कधी काय होतं की त्यांना ते व्यवस्थित वाटतं घातल्यानंतर आणि ते सांगतात सुद्धा की आता हे व्यवस्थित बसलेलं आहे ब्लाऊज. पण तेच ब्लाऊज कधी कधी काय होतं की कमरेत भरपूर लूज असतं पण ते त्यांना कळून येत नाही. तर बाकी असेही कस्टमर आहेत ज्यांना ब्लाऊज व्यवस्थित बसले की नाही हे कळत नाही आणि असे पण कस्टमर आहेत ज्यांना अगदी परफेक्शन जे, जे आहे व्यवस्थित माहिती असतं. तर ज्यांना माहीत नाही तर त्यांना आपण हे व्यवस्थित सांगायला पाहिजे की तुमचं जे ब्लाऊज आहे पाठीमागून लूज आहे किंवा कमरेमध्ये लूज आहे आणि आपल्याला अजून हे टाईट करायचं आहे. तर माझे कस्टमर असे जे आहेत तर ते भरपूर आहेत ज्यांना मी व्यवस्थित जे आहे सांगत असतो की हे ब्लाऊज जे आहे अजून कमरेमध्ये टाईट करायला हवं. जर तुम्ही कमरेमध्ये टाईट ब्लाऊज व्यवस्थित केलात फिटिंग तरच जे ब्लाऊज पाठीमागून जे खेचलं जातं तर ते खेचणार नाही.
आणि आपलं जे अजून एक प्रॉब्लेम आहे तर तो हा आहे की स्लीव्ज लावत्यावेळी तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचं आपल्याला बघायला भेटतं. म्हणजे शोल्डरची पट्टी आहे ती खाली खाली आल्यासारखे दिसते आणि स्लीव्हचं जे आपलं पॉईंट आहे सेंटरचा तर तो वरती येतो. तर असंही झाल्यामुळे काय होतं की ब्लाउज जे आहे पाठीमागून खेचल्यासारखा होतो. तर त्यामुळे कधीही स्लीव्ज लावताना आपल्याला ती सेंटर टू सेंटर पॉईंटपासूनच आपल्याला लावायची आहे. एकदम एकदम जर तुम्ही लावत आला तर स्लीव्ज चुकते. सेंटर पॉईंट जो शोल्डरच्या टिपपाशी यायला पाहिजे तर तो जर नाही आला किंवा वर खाली झाला तरीही ब्लाउज पाठीमागून खेचल्यासारखा होतो. तर आपल्याला हे पॉईंट जे आहेत लक्षात ठेवायचे आहे. जर तुम्हाला अशा प्रकारचा जर प्रॉब्लेम होत असेल किंवा तुमच्या कस्टमरसोबत हा जो प्रॉब्लेम होत होत असेल तर तुम्ही पहिल्यांदा आपल्याला हे ज्या चुका आहेत आपल्याला व्यवस्थित अशा रिपेअर करून घ्यायच्या आहेत. पहिली म्हणजे ब्लाऊजची पूर्ण उंची, दुसरी म्हणजे टक्स, तिसरी म्हणजे फिटिंग आणि चौथा म्हणजे स्लीव्ज व्यवस्थित लावणे. Thank you.